नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक अतिशय दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेमध्ये पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचे दुःखद निधन झाले आहे. मित्रांनो, ही बातमी ऐकून ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांना एक जबरदस्त मोठा धक्का बसला आहे, कारण कुणालाच विश्वास बसत नाहीये. मात्र स्टार प्रवाह वाहिनीने स्वतःच्या सोशल मीडिया पेजवर पूर्णा आजीच्या निधनाची बातमी शेअर केली आहे. पूर्णा आजी म्हणजे ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झालेलं आहे. ज्योती चांदेकर या मराठी अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिच्या आई आहेत. तसेच ज्योती चांदेकर यांचे निधन नेमकं कशामुळे झालं याबाबतची माहिती अजून समोर आलेली नाही. दरम्यान ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.